नमस्कार, सानीकलारंग, मी नीना बेगमपुरे तुमचं मनापासून स्वागत करीत आहे. या व्हिडिओला जरा उशीर झाला त्याबद्दल अगदी मनापासून क्षमस्व. बऱ्याच जणांनी पर्सनल कॉमेंट्समध्ये मला विचारलं होतं की केसाचा आणि सात चक्रांचा काही संबंध आहे का, केस गळती आजकाल जी वाढ दिवसेंदिवस जी वाढत चाललेली समस्या आहे त्याबद्दल लोकांनी विचारलं होतं. जरा उशीर झाला, मध्यंतरी जरा भजनाच्या कार्यक्रमामध्ये व्यस्त होते, तर भजनाचे पण व्हिडिओ तुम्ही सानीकलारंग या चॅनलवर बघू शकाल. आणि आता तुमच्या प्रश्नाकडे वळते. तर आपले जे केस आहे तर हे कशाशी निगडत आहे, तर आपले जे मूलाधार चक्र म्हणजे सात चक्रांमधलं सगळ्यात खालचं चक्र जे मेरुदंडाच्याही खाली स्थित असतं, त्याचा रंग असतो लाल. लाल रंगाचं हे मूलाधार चक्र आपल्या शरीरामध्ये निर्मिती करत असते. ह्याच्या म्हणूनमुळे या मूलाधार चक्रामुळे आपले हाडं, पेशी, दात, केस ह्याची रचना ठरत असते. आणि ह्या मूलाधार चक्र ज्यांचं मजबूत सक्षम आहे, कार्यक्षम आहे, ती व्यक्ती तुम्ही समाजामध्ये लगेच ओळखू शकाल की ती व्यक्ती अतिशय आत्मविश्वासाने वावरत असते, निर्णय क्षमता त्याची चांगली असते. तर असं हे मूलाधार चक्र तुम्ही वेळोवेळी तुम्ही शुद्ध केलं पाहिजे. तिथे अडथळे निर्माण झाले असतील तर ते ब्लॉकेजेस दूर केले पाहिजे. म्हणजे तुम्हाला तुमच्या या छोट्या छोट्या समस्यांवर तुमचं तुम्हालाच उत्तर शोधता येईल बरं का. तर आता हे केसाचं श जे आहे तर कसं ध्यान करायचं, तर आपले हे जे मूलाधार चक्र जर सगळ्यात खालती स्थित असतं इथे, तर ह्याच्यावर ध्यान करायचं. तर मूलाधार चक्राचं ध्यान करताना तुम्ही कसं करायचं आहे की आपल्या अगदी शरीराच्या सगळ्यात खालच्या भागाला म्हणजे आपल्या जननेंद्रिय आणि गुप्तांग ह्याच्यामध्ये हे मूलाधार चक्र स्थित असतं, लाल रंगाचं हे चक्र असतं आणि ह्याच्यावर ध्यान करायचं. आणि हे ध्यान करताना तुमचा एक बीज मंत्र आहे लम नावाचा, ल वर अनुस्वार लम, ल वर अनुस्वार लम हा म्हणायचा आहे. अगदी तुम्ही दिवसातनं स्वतःसाठी दहा मिनटं काढा आणि जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मनातल्या मनात लम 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 असं म्हणत जा. त्या लमच्या उच्चाराने तुम्हाला इथे व्हायब्रेशन्स जाणवतील बघा. आणि हे जे आपलं मूलाधार चक्र आहे हे पृथ्वी तत्वाशी निगडीत असतं. आपण पृथ्वीमध्ये बघा, पृथ्वीवरील ज जमिनीमध्ये एक सांगते तुम्हाला, एक छोटंसं उदाहरण सांगते की पृथ्वीमध्ये जमिनीवर आपण एखादं बी लावतो, त्या बीची मशागत करतो आणि त्या बीमधनं एक दिवस असं छान अंकुर फुटून एखादं रोप बाहेर येतं. अगदी सेम प्रोसिजर आपण आपल्या केसांसाठी वापरायची. ध्यान करताना आपण आपल्या डोक्यावर आपल्या प्रत्येक रंध्रारंध्रातनं असं केस उगवत आहे असं इमॅजिन करा.
बघा, आपल्याला आपोआप तिथे असं उष्णता जाणवेल आणि आपल्या हे जे आहे ध्यानामुळे आपल्या केसवाढीला मदत होईल. आणि अजून एक सांगते की खूपही त्याच्याकडे लक्ष देऊ नका की आपले केस गळतात. काय होतं की अधिक चिंतेने सुद्धा केस गळत राहतात बरं का. आणि कोण काय म्हणतं तुझे केस विरळ, ह्याकडे लक्ष देऊच नका. त्या माणसांकडे खूप लक्ष देऊ नका जे आपल्या केसांवर टीका करत असतात, त्यांच्यावर लक्ष द्यायचं नाही. कारण आपल्याकडे अनेक कला आहेत, गुण आहेत, त्या लोकांनी त्या त्या लोकांपर्यंत पोचाव्या. आणि हे जे ह्या दिसणं हे क्षुल्लक गोष्ट आहे, तर ह्याच्यावर याचा जास्त बाऊ न करता अधिक आत्मविश्वासाने तुम्ही जे काम करत असाल, तुमच्याकडे जी काही कला असेल ती तुम्ही व्यवस्थितपर्यंत लोकांपर्यंत पोचवा. बघा, तीच लोकं एकदा तुम्हाला म्हणतील की अरे वा. तर ह्या गोष्टीतनं तुमचा आत्मविश्वास वाढेल. मूलाधार चक्र सक्षम करा आणि केस वाढीस अगदी तुम्ही जे तुमचे केसांची समस्या आहे ती दूर करा. परत एकदा तुम्हाला सांगते, लम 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 असं हे मूलाधार लाल रंगाचं चक्र आहे. तेव्हा तुम्ही याचं नक्की ध्यान करा आणि तुमच्या केस गळती समस्येवर नक्की रामबाण उपाय आहे, करून बघा. हा माझा स्वतःचा अनुभव आहे बरं का, की ह्याच्यामुळे मला खूप फायदा झाला. तर तुम्ही करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद.